नमस्कार. मला असं बोलायचं होतं की हे अजय वाल्हेकर यांच्यापाशी आता आपण आलतो, पण नेटवर्कचा प्रॉब्लेम झाल्यामुळं व्हिडिओ आपला चालू झाला नाही, असा विषय झाला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे अजय वाल्हेकर हे आमचे परममित्र, हे आमच्याबरोबर बालाजीला आले होते. आणि सर्वात महत्त्वाचं की हे एवढे भारी व्यक्ती आहेत की त्यांनी आम्हाला चांगली प्रेरणा दिली किंवा चांगले आम्हाला गाडीचे लोकेशन वगैरे हे सगळं सांगितलं, गाडीची कॉस्ट किती आहे किंवा आपण काय खायचंय आणि काय प्यायचंय आणि कुठं राहायचंय, ह्यांची सगळ्यांची बार्गेनिंग केली. त्याच्याबद्दल आम्ही यांचे आभार मानतो आणि इथं त्यांचे मनोगत थांबवतो. आणि सर्वात महत्त्वाचा टप्पा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा आणि सर्वात आमचे पुढारी आणि अध्यक्ष आमच्या टीमचे लहू डावरे, प्रेम डावरे उर्फ लहू डावरे हे आमचे एक पुढारी म्हणून आणि सर्व काही यांच्याकडे पैशाचं वगैरे, पैशाचं नियोजन आणि पैसा कसा वापरावा आणि कसा खर्च करावा आणि हे यांच्याकडून शिकावं. कारण की विषय असा आहे की यांनी आम्हाला कधी पैसे कमी पडून दिलेच नाहीत. यांनी जिथं जाईल तिथं खर्च केलेत, म्हणजे आम्ही सगळ्यांनी क्वांटिटी काढली होती. आणि आणि सर्वात महत्वाचं असं आहे की ए अरे जरा यांनी आम्हाला चांगला सपोर्ट केला आणि कोणत्याही देवळामध्ये यांना पहिलं प्राधान्य भेटलं, म्हणजे माहीत नाही कसं, पण एक नंबर प्राधान्य भेटलं आणि यांनी यांचं प्राधान्य घेतलं. आम्ही प्रत्येक ठिकाणी लाईनीला लागलो, पण यांना लाईन लावायची गरज नव्हती, कारण की यांनी फक्त 5च मिनिटात दर्शन घेतलं. बालाजी असो किंवा बालाजीची आई असो किंवा भाऊ असो किंवा कोणती मतलब आपण म्हणतो शिव शिव आपण नाही का म्हणतो शंकर शिवांचं हे होतं मंदिर, तिथं पण असो, कोणत्याही गर्दीमध्ये पटकन जाऊन दर्शन घेणे म्हणजे यांच्याकडून शिकावे. आणि सर्वात आधी यांनी सपोर्ट आम्हाला खूप चांगला केला आणि आमच्यासाठी यांच्या चांगल्या सर्व गोष्टी सोडून आमच्यासाठी बालाजीला आले, याच्याबद्दल आम्ही यांचे हार्दिक आभार मानतो आणि इथं त्यांचं मनोगत थांबवतो. शे आमचे पवन रायमाळ ही आमची सर्वात मोठी चांगली व्यक्ती आणि सर्वात जास्त हसवणारी व्यक्ती. आल्यापासून यांनी आम्हाला जास्त हसवलं आणि जास्त बोलले, तरी यांचे आम्ही चांगले आभार मानतो. फक्त एवढंच मला एवढंच मनोगत व्यक्त करायचं आहे की ह्यांची दळिंद्री तिथं संपली. जिथे गेले होते तिथे बालाजीला गेलो होतो आम्ही, तिथे ह्यांची दळिंद्री संपली. ह्यांच्या दळिंद्रीमध्ये किती 300 रुपयाची दळिंद्री होती, नवीन दळिंद्री घेतली होती, ती बालाजीला जाऊन संपली.
अशा रीतीने यांची दळिंद्री म्हणजे चप्पल, यांची स्वतःहून चप्पल गेली, कारण की मुद्दाम विसरले नाहीत, कारण की यांनी जिथं लावली होती किंवा ठेवली होती किंवा पादत्राणे काढले होते तर तिथे त्यांची दळिंद्री तिथंच संपली. आणि कसं होतं काय होतं हे आम्हाला काही माहीत नाही झालं, कारण की माझा पण एक शूज होता, म्हणजे मी घेतला होता, काही का असाना माझा किती पण रुपयाचा, तर माझा पण जो शूज होता तो पण माझा शूज तिथंच म्हणजे गेला. ज्यावेळेस मी बालाजीच्या मंदिरामध्ये गेलो तर माझे अश्रू मला अनावर झाले नाहीत. मी त्यावेळेस आतमध्ये पाय टाकला किंवा त्या दरवाजाच्या आतमध्ये गेलो, म्हणजे बालाजीच्या समोर जायच्या अगोदरच माझ्या डोळ्यातून अश्रू आले आणि मी बालाजीला आतमध्ये गेलो. त्यानंतर मी ढसा ढसा रडलो, मला कंट्रोल झालं नाही, पण मला या पवन रायमाळनी खूप आधार दिला आणि सावरलं. मला म्हणले रडू नको, काय टेन्शन घेऊ नको, सगळं काही चांगलं होईल. आणि अजय वाल्हेकर मला ऑलरेडी पहिले म्हणलेच होते की तुझी पनवती गेली किंवा काय झालं ते सगळं होईल ठीक, तू आता बालाजीला आलाय, सगळं बालाजी काही चांगलं करीन घरी जाताना किंवा सगळं काही चांगलं होईल. आणि आमचे मामा पण म्हणले होते की बाबा तुझ्या सगळ्या गोष्टी चांगल्या होतील, तू काही ना काहीतरी करशील, गाडी घोडं जमीन जुमला घेशील, BMW मध्ये हिंडशील. तर असं काही सगळं चांगलं झालं पाहिजे माझ्याबद्दल. आणि मी विश्वास ठेवलाय आमच्या बालाजीवरती. आणि आता आम्ही आमचं कोल्हापूरला चाललोय, सोलापूरवरून आता सोलापूर मार्गे कोल्हापूरला चाललेलो आहे. तरी आमचा सर्वांचे दृश्य पाहून घ्या. गोविंदा गोविंदा! आता आमच्या सोबत आमचे चालक आहेत आणि हे चालक आम्हाला खूप चांगले भेटले. हे यांचं नाव काय बरं दादा, नाव काय आपलं? राहुल. राहुल. हे राहुल दादा आहेत. म्हणजे यांनी गाडीसाठी म्हणजे नाही का आम्हाला चांगला सपोर्ट केला, आम्हाला चहा नाश्त्यासाठी गाडी थांबवली. आणि ही व्यक्ती एक चांगली व्यक्ती आहे, त्यांना कुठलंच व्यसन नाही. आम्ही त्यांना विचारलं विमल खायचं आहे का, ते म्हणले नाही. आम्ही म्हणलं तुम्हाला काय घ्यायची का, ते म्हणले नाही. तर हे सगळ्या चांगल्या गोष्टी यांनी पाळलेल्या आहेत आणि आम्हाला त्यांचं चांगलं वाटतं कौतुक. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते चांगले आहेत आणि आम्हाला चांगल्या रीतीने कोल्हापूरला पोचवणार आहेत. जर वाटलं आम्हाला आम्हाला पुण्याला गाडी यांची न्यायची तर ते आम्हाला गाडी घेऊन पण येणार आहेत. म्हणून मला असं वाटतं आणि आम्हा सर्वांना वाटतं आम्ही पुण्याला एकदम सुखरूप जाऊ आणि महालक्ष्मीचं दर्शन घेऊनच जाऊ. आता आम्ही महालक्ष्मीला चाललो आहे, महालक्ष्मीच्या दारात साकडं घालणार आहे. आमचं चांगलं हो दे हे देवी, आमचं चांगलं हो दे, आम्ही दरवर्षी तुझ्या दारात येऊ.
अरे भजनाकडे बसला.
वा.
बोल ना.
हे देवी, आमचं चांगलं होते, आम्ही दरवर्षी तुझ्या दारात येऊ. आणि हे देवी, हे भगवंता, हे परमेश्वरा, हे विठ्ठला, हे नारायणा, आमचं सर्वांचं चांगलं होते. हे बालाजी, हे गोविंदा, जय गोविंदा.
जय गोविंदा.
दरवर्षी आम्ही तुझ्या दारात येऊ. आम्ही आमचं जर चांगलं झालं आणि चांगलं चाललं तर आमचा स्वार्थ आणि आमचा मोह त्याच्यामध्ये सर्व काही दिसून स्पष्ट होत आहे. पण आम्ही चांगल्यासाठी बोलतोय, आम्ही आमच्या परपंचासाठी बोलतोय. आमचे अजय वाल्हेकर हे पण चांगलेच आहेत. त्यांचं 2 वर्षात काहीतरी झालं पाहिजे चांगलं, असं काहीतरी द्यावा करू नका. गोविंदा बोला जानवाईच्या नावाने, बोला मराईच्या नावाने, बोला वाडेश्वराच्या नावाने. चला, जय वाघजाई.
जय वाघजाई.
ओके.